जय शिवराय मित्रांनो, अपरिचित गडाची भटकंती झाल्यानंतर आता मी निघालो आहे दुर्गदुर्गेश्वर रायगडकडे. चांभारगडची भटकंती झाल्यानंतर महाडेपोला आलो, पण पाचाडची शेवटची बस चुकली. पण मी इथेच प्रवास थांबवला नाही. मी रायगडच्या फाट्यावर उभा राहिलो आणि तिथेच मला एक टेम्पोवाला भेटला. त्या टेम्पोमध्ये शिवभक्तही रायगडच्या दिशेला जात होते. तेवढ्यात मला समजले की टेम्पोवाल्याने थेट आम्हाला चित्त दरवाजामार्गे सोडले. रात्रीचे बारा वाजले होते. राहण्याचा शोध केला, पण किमती जास्त होत्या. तेवढ्यात कळाले की गडावर राहण्यासाठी व जेवणाची उत्तम सोय आहे. मग काय, गड चढायला घेतला. रात्रीचे साडेबारा वाजले होते. चित्त दरवाजाच्या पहिल्या पायरीचे दर्शन घेऊन गड चढायला सुरुवात केली. या वारीसाठी भरपूर असे शिवभक्त आले होते. त्यामध्ये मला सोलापूरचा अक्षय, सोहम व त्यांच्याबरोबर तेरा वर्षाचा मुलगाही होता. त्यांच्यासोबत मी रायगड चढण्यास सुरुवात केली. रात्रीचे साडेबारा वाजत होते. गडावरचा चंद्रप्रकाश, शांतता, भगव्याची साथ व लाईटीच्या उजेडात आम्ही पोचलो मेन बुरुजाकडे. दरवाजा पार करत गडावर आम्ही पोचलो आणि थेट गरम गरम जेवणाचा आस्वाद घेतला. नंतर घेतले शिरकाई मातेचे दर्शन आणि आलो होळीच्या माळावर. तिथे महाराजांचे दर्शन घेऊन निघालो आता नगारखान्याकडे. नगारखाना पार करून पोचलो सदरेकडे. सदरेवरती हजारो शिवभक्तांसाठी खास मंडपात राहण्याची सोय केलेली होती. हे पाहून खूप भारी वाटलं. महाराजांचे दर्शन घेतले. त्यानंतर मी सुदैवाने त्या मंडपात विश्रांती घेतली आणि मनातच एकच विचार होता, भाग्य आम्हाला लाभले, रायगडामध्ये विश्रांती भेटली. सकाळी चार वाजता उठून बाजारपेठ पाहत जगदीश्वर मंदिर गाठलं. महादेवाचे दर्शन घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतले. समाधीपाशी थोडा वेळ घालवला. त्यानंतर संपूर्ण गड सजला होता फुलांची माळ, देखावे, सजावट सर्व सोहळ्याच्या तयारीसाठी. मग मी नंतर सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर या पायरीचे दर्शन घेऊन पुन्हा सदरेकडे वळालो. सदरेपाशी फ्रेश होऊन मी निघालो आता रायगड भटकंतीसाठी. पाहू शकता ही ढगाची सुंदर चादर, गडावरील शांतता, भगवा. त्यानंतर रायगडाच्या सदरेच्या मागील राजाराणीचा वाडा पाहत गंगा सरोवर, हत्ती तलाव, वाड्याची अवशेषे सगळं पाहून मन हुरकून गेलं. आणि तोच दिवस होता पाच जून. होळीची माळ आणि नगारखान्यावर मर्दानी खेळाची तयारी चालू होती. ढोल पथक, महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून अनेक वेगवेगळे मावळे शिवरायांच्या शस्त्रांचे मर्दानी खेळ दाखवण्यासाठी आले होते. त्यामध्ये सुरुवात झाली कोल्हापुरातील वीरांकडून नारळ फोडून सुरुवात झाली.
शिवरायांचे मावळे, दानपट्टा, हत्तीकाठ, महाराष्ट्रभरातून आलेल्या या मावळ्यांनी दिलेला एक थरारक परफॉर्मन्स पाहण्यासारखा होता मित्रांनो. हा कार्यक्रम छत्रपती संभाजी महाराज, पत्नी व त्यांच्या मुलग्यासमोर सादर झाला. हा सोहळा पाहता पाहता संध्याकाळ कधी झाली ही समजली नाही. साक्षात इतिहास हा जिवंत झाल्यासारखा वाटत होता. सोहळा झाल्यानंतर पुन्हा सदरेवर आलो आणि शाहीरनामाचा गोंधळ याची सुरुवात झाली. चला तर पाहू हा शाहीरनामा. विरसाने भरलेला एक स्फूर्तिदायक सोहळा पाहण्यासारखा होता. एक वाजता पुन्हा समाधीकडे वळालो आणि आज समाधीचे मंदिर सुंदर फुलांनी सजवले होते. डोळे भरून पाहिलं. त्यानंतर रात्रीची विश्रांती ही होळीच्या माळावर केली. पुन्हा सकाळी चार वाजता उठून नगारखान्याच्या तलवारीचा खेळ, गुलालाचे उधळण पाहिलं. लाखोच्या संख्येने शिवप्रेमी गडावर जमले होते. सकाळ झाली आणि आई जिजाऊचे दर्शन घेऊन नगारखान्याचा सोहळा आणि हे ड्रोन पाहत मन भारावूनच गेलं. क्षणाक्षणाला मन हरवतच होतं. सोहळा पाहत पुन्हा मी परतीचा प्रवासाला लागलो. तेव्हा गर्दी खूप होती. चित्त दरवाजापाशी पोहोचण्यासाठी मला तब्बल चार तास वेळ लागला. चित्त दरवाजाशी पोहोचलो आणि शिवप्रेमींना खाली सोडण्यासाठी बसेसची सोय केलेली होती. महाडेपोला पोहोचून मुंबईला जाणारी बस पकडले. तर मित्रांनो, चार दिवसाच्या अपरिचित किल्ला तसेच रायगडचा राज्याभिषेक सोहळा शिवप्रेमी, इतिहास थरारक आणि भक्तीने भरलेला होता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की शेअर, लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या प्रवासात भेटू आणखी एका दुर्गावर. जय भवानी, जय शिवराय.